Pune Lok Sabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी अखेर विजय मिळविला आहे. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे यांचा पराभव करत मोठा विजय मिळविला आहे. एक्क्याऐंशी हजार सदोतीस मतांच्या फरकाने त्यांनी हा विजय मिळविला आहे. चार फेऱ्यानंतर पुण्यात मुरलीधर मोहोळ यांनी सत्तावीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णवची आघाडी घेतली होती. मोहोळ यांनी धंगेकरांच्या कसबा मतदारसंघातून पाच हजार एकशे एकतीस मतांची आघाडी घेतली होती. तर कसबा मतदारसंघात मुरलीधर मोहोळ यांना सतरा हजार सातशे एक्कावन्न मते तर रवींद्र धंगेकरांना बारा हजार सहाशे वीस मते मिळाली. तर पाचव्या फेरी अखेरीस मुरलीधर मोहोळ चौतीस हजार आठशे एक्कावन्न मतांनी पुढे होते. या फेरी अखेरीस रवींद्र धंगेकर यांना एक लाख अकरा हजार आठशे एकोणनव्वद मते मिळाली तर मोहोळ यांना एक लाख पंचेचाळीस हजार सातशे चाळीस मते मिळाली होती. आता सहाव्या फेरी अखेरीस मुरलीधर मोहोळ सदोतीस हजार सहाशे त्र्याण्णवने आघाडीवर होते. सातव्या फेरीनंतर मोहोळ यांना पंचेचाळीस हजार चारशे एकोणीस फरकांनी पुढे होते. तर आता आठव्या फेरीनंतर मुरलीधर मोहोळ हे तब्बल सेहेचाळीस हजार चारशे एकोणसत्तर मतांनी आघाडीवर होते. दहा फेऱ्या झाल्यानंतर मोहोळ पन्नास हजारांपेक्षा जास्त मताने लीडवर होते. ते लीड वाढता वाढता सत्तर हजारांच्या आसपास गेली. अखेर एवढ्या लीड तोडणे धंगेकरांसाठी आव्हानात्मक होते. अखेर मुरलीधर मोहोळ यांनी एक्क्याऐंशी हजार सदोतीस मतांच्या फरकाने विजय मिळविला.